विना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अशा अचूक पद्धतीने ज्यांनी बहुजन, दलित, शूद्रातिशूद्र, शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब समाज बांधवांच्या दारिद्र्य गुलामगिरीचे निदान करून त्यांना किमान माणूस म्हणून जगण्याचा हक्क प्राप्त करून दिला, त्या त्या सर्वश्रेष्ठ समाजसुधारक ज्योतिराव गोविंदराव फुले म्हणजेच आपल्या सर्वांचे आराध्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती राहाता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्स समोर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून राहत्यातील नागरिकांनी आपले मत आणि विचार मांडले. यावेळी राहाता शहर महात्मा फुले उत्सव कमिटी, समता परिषद, समस्त सावतामाळी पंच कमिटी, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, समता शहर अध्यक्ष संतोष लोंढे, राजेंद्र निकाळे सर, आरपीआय युवा जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे, सर्जेराव मते सर, भीमसेन गाडेकर, मुकुंद नाना सदाफळ, ॲडव्होकेट नारायण कारले, सावतामाळी पंच अध्यक्ष मच्छिंद्र बनकर, उपाध्यक्ष संदीप गाडेकर, साहेबराव गाडेकर, भागवत लांडगे, साहेबराव निदाने, धनंजय गाडेकर, मनसेचे विजय मोगले, शिवाजीराव अनप, सुनील गाडेकर, शिवाजी बनकर, रणजित ससाने, नंदू ताजने, दिलीप मंडलीकर, आशिष कोल्हे, गुड्डू बनकर, राजेंद्र गाडेकर, गणेश निकाळे, राजेंद्र पाळंदे, भीमराव निकाळे, तुषार सदाफळ, डॉक्टर के वाय गाडेकर, डॉक्टर जेजूरकर, शालिनीताई जेजूरकर, चंद्रलताताई गायकवाड, गायत्रीताई ससाने, माधुरी माळवे, मीनाक्षी माळवदे, अनिता अनप यांच्यासह आदी उपस्थित होते.
ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती ही साजरी करण्यात आली. ही जयंती समस्त माळी पंच मंडळी, समता परिषद राहाता व माळीनगरचा राजा या संयुक्त कमिटींनी ही जय जयंती आज साजरी करण्यात आली. या जयंतीसाठी राहाता शहरातील सर्व समाज हा उपस्थित होता. याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
महात्मा ज्योतिबा फुले व चौदा एप्रिलला जयंती करण्याचा जो योग असतो तो आम्ही महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही प्रतिमा पूजन करत असतो. त्याचप्रमाणे आज संध्याकाळचं नियोजन हे हरिभाऊ गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली, सतीश गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, द- संध्याकाळचा कार्यक्रम ठेवलेला आहे च- चौदा नंबर चारीवरती. त्याचप्रमाणे आज संध्याकाळची मिरवणूक ही म- समस्त माळी पंच ट्रस्ट व महात्मा फुले समता परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली ते नियोजन आहे. याची सर्वांनी माळीनगरचा राजा मित्र मंडळ हे सर्व त्या ठिकाणी राहणार आहेत. ते आम्ही पण आश्वासन करतो की त्या कार्यक्रमाला सर्वांची उपस्थिती गरजेची असणार आहे. मोठ्या संख्येने लोकांनी यावे हे नम्र विनंती. त्याचप्रमाणे आजचा कार्यक्रम यशस्वी झाला, मार चांगल्या प्र, प्र, प्रतीचा प्रतिसाद मिळाला. ज्या पद्धतीने महापुरुषांना त्रास होतो तसा थोडाफार त्रास आम्हालाही होतो. आमच्यामध्ये काही चाणक्य आहेत, कार्यक्रम ढसाळण्याचा प्रयत्न करतात, पण तो योगायोगाने सक्सेस होतो. एवढं करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. मिरवणुकीचं स्वरूप चौदा नंबर चारीपासून जे सुरू होईल तर ते गळवंती मार्गाप्रमाणे येऊन आपल्या चौकामध्ये त्याचं सांगता होते, या पद्धतीचं असणार आहे.
महात्मा जयंती निमित्त जी मिरवणूक ठेवलेली आहे त्याला प्रत्येक घरातून सहकुटुंब सहपरिवार मिरवणुकीत आलं तर हजारोच्या संख्येने या फुले जयंतीला लोक उपस्थित राहते. लोकांनी आलं पाहिजे. लोक काय करतात, एकाने कार्यक्रम केला मग काय सतीश भाऊनीच केला मग त्याच्या मागे जायला नको असं नाही, धरून धरून हा सगळा समाजाचा कार्यक्रम राहतो. त्याच्यामुळे सर्व समाजाने आलंच पाहिजे. त्याच्यात कोणीही बी आडीवडी नाही घेता सर्वांनी हे केलं पाहिजे, एवढंच सांगतो. धन्यवाद.